नमस्कार मित्रांनो, आज आलो आहोत आपण कोल्हापूरपासून फक्त 60 किलोमीटर आणि सांगलीपासून 36 किलोमीटर वसलेले हे मंदिर. निसर्गाच्या कुशीत कृष्णा नदीच्या किनारी वसलेले हे ठिकाण म्हणजे अध्यात्म आणि सौंदर्याचे एक जिवंत उदाहरण आहे. एका रहस्यमय, अद्वितीय, प्राचीन आणि भव्य वास्तूला म्हणजेच श्री कोपेश्वर महादेव मंदिर खिद्रापूर येथे. तर कोपेश्वर म्हणजे रागात आलेला शिवशंकर. येथे विष्णूंनी त्यांना शांत केले आणि तेव्हापासून हे स्थान पवित्र झाले. हे मंदिर प्रामुख्याने यासाठी प्रसिद्ध आहे की येथे शिवलिंगाच्या समोर नंदी नाहीत. हे मंदिर 11व्या व 12व्या शतकातील शिलाहार व यादव राजांच्या काळातील स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना आहे. इथला प्रत्येक खांब, प्रत्येक मूर्ती इतिहासाची साक्ष देते. या मंदिराला आज सुमारे 850 वर्षाहून अधिक जुनी ऐतिहासिक परंपरा आहे. हा आहे मंदिराचा सर्वात सुंदर भाग, स्वर्गमंडप. येथून थेट आकाश दिसते. दिवाळीच्या पूर्ण चंद्राच्या दिवशी येथे चंद्रप्रकाशात पूजन केले जाते. स्वर्गमंडपाला 48 स्तंभ आहेत. हे मंदिर हेमाडपंथी आणि चालुक्य यादवकालीन शैलीचा संगम आहे. संपूर्ण मंदिर काळ्या बेसाल्ट दगडातून बांधलेले आहे. हे मंदिर खास आहे कारण इथे एकाच ठिकाणी शिव आणि विष्णूचं दर्शन होतं. शिवलिंगाच्या बाजूला विष्णूचे मूर्ती स्वरूप असलेले धोपेश्वर, विष्णू, शिव, देवी, सूर्य अशा अनेक देवतांचे दर्शन एकाच मंदिरात होते. बाहेरील भिंतीवर शेकडो नक्षीकाम, 96 हत्तीच्या रांगा आणि रामायण, महाभारत तसेच श्री गणेश यांचे चित्रस्वरूप दर्शन घडते. म्हणून या ठिकाणाला महाराष्ट्राचे खजुराहो असेही म्हणतात.
कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीसे दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. येथे दर सोमवारी आणि महाशिवरात्रीला हजारो भक्त दर्शनासाठी येतात. तर मित्रांनो, एकदा तरी आयुष्यात येथे या. इतिहास, अध्यात्म, शांती आणि निसर्गाचं अद्वितीय मिलन आहे खिद्रापूरचं कोपेश्वर महादेव मंदिर. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.